आयटकचे पावसाळी अधिवेशनात मुंबई आझाद मैदानावर भरपावसात विशाल राज्यव्यापी छत्री मोर्चे व धरणे आंदोलन. शिक्षण मंत्री यांना निवेदन. शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करण्याची मागणी, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन करणार कॉम्रेड झोडगे. महाराष्ट्र राज्य शालेय पोषण आहार कर्मचारी युनियन आयटकच्या वतीने दिनांक 28 जून 2024 रोजी मानधनवाढीच्या मागणीकरिता पावसाळी अधिवेशनात मुंबई येथील आझाद मैदानावर भर धोधो पावसात विशाल राज्यव्यापी छत्री मोर्चा व तीव्र नारेबाजी करीत धरणे आंदोलन करण्यात आले. या अगोदर 12 जून रोजी राज्यभर जिल्हा परिषद जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करून शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे लक्ष वेधले होते, परंतु सरकारने त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याने भर धोधो पावसात जीवाची पर्वा न करता महाराष्ट्रातील हजारो शापोआ कर्मचारी मुंबई मंत्रालयावर धडक देत मासिक 2500 रुपये तुटपुंच्या मानधनावर आम्ही जगायचे कसे असे सरकारला प्रश्न करीत तीव्र नारेबाजी व निदर्शने करून शासनाचे लक्ष वेधले व त्यानंतर संघटनेचे राज्य जनरल सेक्रेटरी कॉम्रेड विनोद झोडगे, भगवान पाटील, मुगाजी बुरुड, वनिता कुंटावार यांच्या शिष्टमंडळांनी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना निवेदन देऊन 5000 रुपये वाढीचा GR शासनाने त्वरित काढावा अशी मागणी लावून धरली. चर्चेमध्ये माननीय शिक्षण मंत्री यांनी मानधनात वाढ प्रस्ताव अर्थ खात्याकडे पाठवले असून येणाऱ्या 4 जुलै रोजी कॅबिनेट बैठकीत त्यावर निर्णय होण्याची दाट शक्यता आहे असे शिष्टमंडळास सांगितले. यापूर्वी सुद्धा आयटकच्या नेतृत्वात 18 डिसेंबर 2024 रोजी नागपूर हिवाळी अधिवेशनवर शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांचा मुक्कामी महामोर्चा काढण्यात आला होता, ज्यामध्ये लाखो कर्मचारी सहभागी झाले होते. तेव्हा संघटनेला मोर्चामध्ये दिलेल्या आश्वासनाप्रमाणे पुढील सत्रामध्ये म्हणजे 1 एप्रिल 2024 पासून सध्या मिळत असलेल्या मानधनामध्ये 2500 रुपये वाढ करण्यात येईल असे आश्वासन दिले होते, परंतु त्याची पूर्तता न झाल्याने परत शालेय पोषण आहार कर्मचारी युनियन राज्य कमिटीच्या वतीने पावसाळी अधिवेशनावर राज्यव्यापी छत्री मोर्चा काढून शासनाचे लक्ष वेधून घेतले. निवेदनात विविध मागण्या करण्यात आल्या, ज्यामध्ये वाढत्या महागाईनुसार शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना किमान वेतन श्रेणी मिळेपर्यंत मासिक 15,000 रुपये मानधन देण्यात यावे, चपराशी कम कुक पदावर नियुक्ती देण्यात यावी, सामाजिक सुरक्षा लागू करण्यात यावी, कर्मचाऱ्यांना चुकीच्या पद्धतीने कामावरून कमी करणे बंद करावे, त्यांच्या कामाशिवाय इतर कामे सांगू नये, सेंट्रल किचन रद्द करण्यात यावी, सर्व शाळेत गॅस सिलेंडर उपलब्ध करून देण्यात यावे, दरवर्षी करारनामा करण्याची पद्धती बंद करून त्याऐवजी कामावर रुजू झाल्यापासून नियुक्तीपत्र देण्यात यावे, तसेच शापोआ कर्मचाऱ्यांना ओळखपत्र व वर्षातून 2 गणवेश देण्यात यावे, 12 महिन्यांचे मानधन देण्यात यावे, दिवाळी बोनस लागू करण्यात यावे, शाळा व शाळेचा सर्व परिसर झाडण्यास सांगू नये, दर महिन्याला मानधन व इंधन बिल कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्यात जमा करावे यासह विविध मागण्यांबाबत चर्चा करण्यात आली. राज्यव्यापी धरणे आंदोलनचे नेतृत्व संघटनेचे राज्य महासचिव कॉम्रेड विनोद झोडगे, राज्य कार्याध्यक्ष कॉम्रेड भगवान पाटील, राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड मुगाजी बुरुड, कोषाध्यक्ष doctor Vanita Kunthawar, comrade Kavita Umap, comrade Diwakar Nagpure, comrade Shivkumar Ganvir, Kunda Salilwar, Himmatrao Gavai, Chandrakala Parve, Kailash Gharde, Mohan Wankhede, Namdev Shinde, Vinayak Nanhore, Jaymala Belge, Archana Radhabai Panchal, Maya Mankar Bhandwalkar, Shridhar Wadhai, Kunda Kohpare, Ravindra Bawane, Sangeeta Adhav, comrade Pawartai Washim यांनी केले. तात्काळ मानधनात वाढ GR काढावे, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा आयटक राज्य सचिव कॉम्रेड विनोद झोडगे यांनी दिला आहे. प्रतिनिधी अनिता चव्हाण, मुंबई.
महाराष्ट्र राज्य शालेय पोषण कर्मचाऱ्यांचा हा राज्यव्यापी विराट असा धरणे आंदोलनाचा कार्यक्रम या भर पावसामध्ये आझाद मैदानावर चाललेला आहे. गेल्या 20 ते 25 वर्षापासून ते ग्रामीण असतील, शहरी शाळांमध्ये शाळेचं संपूर्ण कारभार सांभाळण्याचं, तेथील मुलांना जेवण वाढण्याचं काम शाळेच्या चपळासारखे करत आहेत. पण आज घडीला यांना 2500 रुपये मिळत आहे. 2500मध्ये खरंच या कुटुंब चालतो का, हा प्रश्न आम्ही सरकारपुढे सातत्याने करतो आहोत, पण सरकार मात्र यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करत आहे. पण आजची प्रमुख जी मागणी आहे, किमान या कर्मचाऱ्यांना 26,000 वेतन मिळालं पाहिजे आणि वेतन मिळेपर्यंत त्यांच्या मानधनामध्ये किमान 15,000 मानधनाची वाढ झाली पाहिजे. या मागणीला, प्रमुख मागणीला घेऊन या भर पावसामध्ये हा छत्री मोर्चा घेऊन आपण आलेला आहोत. खरं तर या सरकारचं शेवटचं अधिवेशन आहे. आपल्याला माहीत असेल, सुरुवातीच्या काळात अगदी अल्पशा याच्यामध्ये या महिला काम करत होत्या. 2011मध्ये 1000, 19मध्ये 500 आणि 23मध्ये 1000, असे आज घडीला फक्त 2500. आणि म्हणून या मायबाप सरकारला या तमाम महाराष्ट्रभरातील शालेय पोषण कर्मचाऱ्यांच्या अनुषंगाने मी आजच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की जे मागील नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात सन्माननीय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी मानधन वाढवण्याचा जो ठोस आश्वासन दिला होता, त्या आश्वासनाची पूर्तता करून किमान या शालेय पोषण कर्मचाऱ्यांना 15,000 मानधन वाढ द्यावी, किमान त्यांना पेन्शन लागू करावी आणि चुकीच्या पद्धतीने जे कामगाराला काढला जातो ते न काढता त्यांना भविष्यापर्यंत सातत्याने त्या कामावर त्यांना कायम करण्यात यावं. एवढ्या आजच्या आंदोलनाच्या अनुषंगाने आम्ही मागण्या करतो आहोत.
ATV news, बातमी जनकल्याणाची.